नमस्कार महाराष्ट्र. संभाजीनगर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून लासूर परिसरात चुकीच्या पद्धतीने बसवले गेलेले स्पीड ब्रेकर नागरिकांच्या जीवावर बेतणार! युवासेनेच्या शिष्टमंडळाचे ग्रामसेवकांना निवेदन. लासूर शहरातील मुख्य रस्त्यांवर काही दिवसांपूर्वी नवीन स्पीड ब्रेकर बसवण्यात आले. परंतु हे स्पीड ब्रेकर पूर्णतः चुकीच्या मापांचे, उंचीचे आणि अस्थिर स्वरूपाचे असल्याचे समोर आले असून त्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास होत आहे. केवळ त्रासच नाही, तर हे स्पीड ब्रेकर आता थेट अपघातांना निमंत्रण देत असून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. विशेष म्हणजे हे स्पीड ब्रेकर कोणतीही आराखडा मंजुरी, संकेत नियम किंवा वाहन चाचणी न करता उभारले गेले असल्याचा संशय व्यक्त होत आहे. यामुळे अनेक दुचाकीस्वारांच्या वाहनांचे समोरील भाग तुटले, तर चारचाकी गाड्यांचे खालचे भाग घासून नुकसान झाले आहे. रोजंदारीवर जाणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि रुग्णवाहिका वाहनांनाही यामुळे अडथळा निर्माण होत आहे. या गंभीर समस्येकडे शिवसेना व युवासेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष दिले. दिनांक 23 जुलै 2025 रोजी युवासेनेचे शहर प्रमुख अनुराग मस्के, समन्वयक जतीन जयस्वाल, उपशहर प्रमुख दीपक चव्हाण व दिनेश उचित, शाखा प्रमुख निखिल तुपे आणि अनिकेत मडीकर तसेच कार्यकर्ते भूषण रणेवले व कुणाल पाटील वाघ यांच्या शिष्टमंडळाने ग्रामसेवक मुकणे साहेब यांना निवेदन सादर करून त्वरित कृती करण्याची जोरदार मागणी केली. शिष्टमंडळाने स्पष्टपणे सांगितले की या चुकीच्या स्पीड ब्रेकरमुळे जर एखादा अपघात घडला तर त्याची जबाबदारी स्थानिक प्रशासनावर असेल. नागरिकांच्या जीविताशी खेळ हा कुठल्याही प्रकारे सहन केला जाणार नाही. या निवेदनानंतर ग्रामसेवक मुकणे साहेब यांनी निवेदन स्वीकारून योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. यापुढे स्पीड ब्रेकरचे माप, बांधकाम पद्धती आणि जागा निश्चित करताना वाहतूक विभागाच्या मार्गदर्शक तत्वांनुसारच कारवाई होईल, असे देखील त्यांनी सांगितले. दरम्यान लासूर शहरातील अनेक नागरिकांनी या पावलांचं स्वागत केलं असून लवकरच हे अपघातजन्य स्पीड ब्रेकर काढून त्यांच्या जागी योग्य उंचीचे, मान्यताप्राप्त पद्धतीने बनवलेले गतिरोधक बसवण्यात यावेत, अशी मागणी केली जात आहे. नागरिकांचे आरोग्य आणि सुरक्षेचा मुद्दा असताना हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. प्रशासनाने जागे होऊन त्वरित कारवाई करावी, अन्यथा जनआंदोलन अटळ आहे, असा इशारा युवासेनेने दिला आहे. Bureau report, Aniruddha Bhardwaj, संभाजीनगर.